बबलूदादांची मॅच आहे म्हटले की सगळे स्कूलचे पोरं वगैरे क्लासेस बंक करून तुमची मॅच बघायला यायचे.
आणि आम्ही स्टार्टिंगपासून क्रिकेट खेळतो टॉपस्टार क्लबमध्ये.
तर मग तुम्हाला असं कधी वाटलं की हे क्रिकेट आमचं माझं करिअर आहे आणि यामध्ये मी अ, पुढे जाऊ शकतो आणि यातच करिअर करू शकतो?
मला त्या म्हणजे हँडिकॅप क्रिकेटचं ॲक्च्युअली नॉलेज काहीच नव्हता.
हां. जेव्हा तुम्हाला समजले की बाबा आपलं इंडियन टीम मध्ये सिलेक्शन झाले, तेव्हा ती मुवमेंट कशी होती? म्हणजे लॉंगेस्ट सिक्स तुमचा जो म्युन्सिपलवरून तुम्ही मारला, about ninety to ninety five meters तुम्ही मारलेला, सगळ्यात लॉंगेस्ट सिक्स म्हटलं जातो.
ॲक्च्युली आमच्या निपाणीमध्ये बघायला गेलं तर भरपूर जण हार्ड हिटर आहेत.
हा.
फ्रेंड्सचा, फॅमिलीचा, फॅमिलीचा तर पप्पांचा मला भरपूर सपोर्ट झाला आहे.
ओके.
तुझं सिलेक्शन टी ट्वेंटीला झालंय, वन डेला झालं नाही.
हा हा.
त्यावेळी मग पहिला कॉल मी पप्पांना केलो. माझ्या लाईफमधलं लई मोठा अचिव्हमेंट आहे ते की की मी इंडिया रिप्रेझेंट केलोय.
ओके.
सिरीज मिळाली तर बाईक मिळेल आपल्याला, कॉलेजला जाईल त्या बाईकवर, असं एक होतं.
बाय. <laughs> इंडियाच्या जर्सीमधून आपण अ, पाकिस्तानच्या अपोजिटला खेळतो तेव्हा एक वेगळीच असे फिलिंग येते, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता? Hello everyone, welcome to our new podcast series The Nipani Speaks. तर मी आहे आजचा होस्ट स्वप्नील पाटील आणि आमच्यासोबत आजचे गेस्ट आहेत आपल्या निपाणी गावचे, आपल्या इंडियाला रिप्रेझेंट केलेले इंडियन क्रिकेटर नरेंद्र मांगुरे सर. तर यांचं मी आमच्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. तर सर, आता तुम्ही तुमचं थोडं इंट्रोडक्शन द्या आणि तुमच्या जर्नीबद्दल थोडं आम्हाला सांगा.
जर्नी आता ॲक्च्युली आम्ही लेदर स्टार्ट केलो कॉलेजपासून. त्याच्या अगोदर आम्ही स्कूल वगैरे खेळत होतो, टेनिसही खेळत होतो. लेदरचे असे फॅसिलिटीज किंवा जे आता आपल्या निपाणीमध्ये अकॅडमी आहेत ते जी पण असं म्हणजे त्यावेळी स्टार्ट नव्हती लेदरची. आणि आम्ही स्टार्टिंगपासून क्रिकेट खेळत होतो टॉपस्टार क्लबमध्ये. म्हणजे लहानापासून त्यांनी जरा जास्त ॲडवाईस वगैरे शिकवलं. मग लेदर आम्ही स्टार्ट केलो देवसेन कॉलेजला. तिथून आम्हाला लेदर फॅसिलिटीज मिळाली, तिथून आम्ही जरा स्टार्ट केलो खेळायला.
तर मग अ, तुम्हाला लहानपणापासून अ, याची आवड होती, कसं काय तुम्ही या क्रिकेट फील्डमध्ये आला?
आणि ॲक्च्युली मी म्युन्सिपालपाशी राहायला होतो ॲज अ टुलेट.
हा.
तिथून ग्राउंडवर जाणार असं मॉर्निंगला, त्यामुळे तिथं क्रिकेट खेळत होते, दोन तीन टीम्स होते. मग पप्पू भाट म्हणून भाट गलीत राहायला होतो त्यावेळी सेकंड चेंज केल्यावर त्यांनी मला घेऊन जायचे खेळायला. मग त्यांच्या खेळ खेळते वेळी खेळत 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 थोडंफार थोडंफार शिकत आम्ही गेलो.
ओके.
म्हणजे आडव आवड निर्माण झाली.
हा हा. तर मग अ, तुम्हाला असं कधी वाटलं की हे क्रिकेट आमचं माझं करिअर आहे आणि यामध्ये मी अ, पुढे जाऊ शकतो आणि याच करिअर करू शकतो?
असं मी ॲक्च्युली हुबळीला लेदर बॉल खेळायला गेलतो, म्हणजे मला गे इन्व्हाइट केलं ते मॅचला.
हा.
तिथे एक शिवानंद गुंजाळ म्हणून सर होते. मग तिने मी खेळत्याला, फिल्डिंग करत्याला बघितले मला की मग मॅच झाल्यावर मला तिने येऊन पर्सनल भेटले आणि असं तुझं एक म्हणजे एक पाय असं काय आहे, तुझ्याकडे सर्टिफिकेट वगैरे आहे काय? मला त्या म्हणजे हँडिकॅप क्रिकेटचं ॲक्च्युली नॉलेज काहीच नव्हता.
हा.
मग तिने फर्स्ट मला हुबळीमध्ये तिने चेक केले, असं तुझं एक पाय असं लहान आहे आणि असंच आम्ही सर्टिफिकेट म्हणजे आमच्या निपाणीमध्ये सांगतो, तू जाऊन तिथं सर्टिफिकेट वगैरे रेडी कर, तुला आम्ही इंटरनॅशनल खेळायची चान्स देतो.
म्हणजे तेव्हा तुम्हाला समजले की बाबा हँडिकॅप टीम हे असते आणि त्यामध्ये तुम्हाला जायला मिळेल असं.
ॲक्च्युली मी असं नॉर्मलच खेळतो क्रिकेट, नॉर्मल सगळ्यांच्या नॉर्मलमध्येच खेळतो.
नॉर्मल. हा हा.
मला ॲक्च्युली माहितीच नव्हतं.
हा हा हा.
मग तिने जरा सजेशन दिल्यामुळं मग सर्टिफिकेट केलो. मग मला मुंबईला एक तिने त्यांच्या पण रणजी मॅचेस असतात पहिला, म्हणजे स्टेट वाईज असतात.
हा हा.
मग मला कर्नाटकातून तिने खेळायला घेऊन गेले. मग तिथे थोडा परफॉर्मन्स करून घेतल्यावर फर्स्ट सिरीज मी जे मी मुंबईला खेळलो होती अफगाणिस्तान सोबत First series.
First series. ठीक आहे. तर आम्ही जेव्हा लहानपणी पाचवी सहावीला जेव्हा होतो तेव्हा बबलूदादांची मॅच आहे म्हटले की सगळे स्कूलचे पोरं वगैरे क्लासेस बंक करून तुमची मॅच बघायला यायचे आणि तुमचा क्रेज तेव्हा तसा होता. तर तर त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
ॲक्च्युली मला पण ते भारी वाटायचं की आमच्याच गल्लीतली किंवा जे बाकीचे नाही ते मॅच बघायला येतात, थोडं प्रेशर असणार क्योंकि मी आऊट गेलो तर ह्यांनाच काय वाटणार, ह्याने ॲक्च्युली आपले वर्क स्कूल then बंद करून येणार, त्यामुळं चांगलं पण वाटायचं आणि थोडं प्रेशर पण यायचं.
प्रेशर पण आहे. आणि तेव्हा म्हणजे लॉंगेस्ट सिक्स तुमचा जो म्युन्सिपलवरून तुम्ही मारला about ninety to ninety five meters तुम्ही मारलेला, सगळ्यात लॉंगेस्ट सिक्स म्हटलं जातो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली आमच्या निपाणीमध्ये बघायला गेलं तर भरपूर जण हार्ड हिटर आहेत.
हा.
म्हणजे मी असं टेक्निकल आहे, माझ्यापेक्षा पण हार्ड हिटर भरपूर मारणार आहेत, जसे की चेतन, अभिजित.
हा. हा. हा.
त्यावेळी कसं होतं बॉलमध्ये पण असतात, पण त्यामुळे एक्झॉर्मली मी बॅट फिरवायला गेलो तेव्हा लांब गेला सिक्स.
ते अच्छा अच्छा. त्यानंतर आता तुम्हाला या क्रिकेटच्या याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कोचेसचं आणि तुमच्या फॅमिलीचा कसा सपोर्ट मिळाला?
ॲक्च्युली या क्रिकेटला मला भरपूर सपोर्ट मिळाला आहे, फ्रेंड्सचा, फॅमिलीचा. फॅमिलीचा तर पप्पांचा मला भरपूर सपोर्ट झाला आहे, क्योंकि सिलेक्शनच्या वेळी जॉब्स पण आले होते. मी पुण्याला जॉबला होतो, एक फ्रेंडनं जॉब लावलेला, तिथं पण मी एक पाच सहा महिने जॉब केलो, पण ते मला इंटरेस्ट येत नव्हता.
हा. हा हा.
मग त्यामुळं मी आणि शेवटी रिक्वेस्ट करून आलो. शेवटी त्यांनी बोललं, त्यांनी म्हणाले तू खेळ क्रिकेट चांगला खेळतोस, पण ते करत करत खेळ मला फॅमिलीचा ऑलमोस्ट भरपूर सपोर्ट मिळाला, इव्हन फ्रेंडचा पण सपोर्ट भरपूर मिळाला.
हा. ओके ओके. आणि जेव्हा तुम्हाला समजले की बाबा आपलं इंडियन टीम मध्ये सिलेक्शन झाले, तेव्हा ती मुवमेंट कशी होती?
ॲक्च्युली ती मुवमेंट मला मीच अजून मला म्हणजे माहीत नव्हतं, पण सरनं असं सांगितलेलं की मी सिलेक्शन करतो असं म्हणत नाही, पण तू या या कॅम्पला यायला पाहिजे आणि तुला एक दोन तीन मॅचला परफॉर्मन्स करायला पाहिजे.
हा.
मग मी मुंबईमध्ये सेकंड मॅचला, सेमीफायनल मॅचला महाराष्ट्र अगेन्स्ट शंभर केलतो.
ओके.
त्यावेळी मला थोडं वाटलं की माझं होईल, पण तरी पण नंतर मला सर म्हटले तुला बॉलिंग पण टाकायला पाहिजे.
हा.
त्यावेळी मला विकेट पडले नाही.
हा.
मग सडनली आम्ही ज्यावेळी हुबळीत रिटर्न गेलो, फ्लाईटनं रिटर्न गेलो, त्यावेळी सर सांगितले की तुझं सिलेक्शन झालंय, पण तुझं सिलेक्शन टी ट्वेंटीला झालंय, वन डेला झालं नाही. मग त्यावेळी मग पहिला कॉल मी पप्पांना केलो.
हा. हा.
पप्पांना सांगितल्यावर पूर्ण म्हणजे मग गल्लीतले ते नाही सगळेजण गल्लीत जाऊन असं म्हणजे सेलिब्रेशन केले.
हा, सेलिब्रेट केलेला. Okay okay. त्यानंतर तुमची सर्वात आवडती इनिंग्स कोणती आपल्या इंडियाच्या जर्सीमध्ये?
अ, अफगाणिस्तान सोबत म्हणजे टी ट्वेंटीला तीन मॅचची सिरीज होती, तिथं मी बेस्ट बॉलर आणि मॅन ऑफ the series घेतलेलो, म्हणजे एकच मॅचला सहा विकेट घेतलेलो इंटरनल सिरीजला.
हा. ओके ओके सहा विकेट. ओके ओके आणि तुमची बॅटिंगची इनिंग कोणती तुमची एकदम फेवरेट?
बॅटिंग असं अक्समोटली मला बॅटिंग अशी मिळाली नाही, पण एक दोन तीन फिफ्टीज आहे इथं.
हा.
मला असं लास्ट मुमेंटलाच बॅटिंग शक्यतो भेटते.
लास्ट म्हणलं मिळाली पण त्यामुळे मारले नाही.
हा,
आणि तुमचे हायेस्ट विकेट किती आहेत आपल्या अं, इंडियाच्या टीममध्ये खेळताना?
इंडिया टीममध्ये म्हणजे इंग्लंड सिरीजला मला पंधरा विकेट होत्या, पण मी हायेस्ट विकेट नव्हतो.
ओके.
अ, इंग्लंडचा एक बॉलर होता, त्यानं हायेस्ट विकेट घेतलेला, विकेट घेतला.
हायेस्ट. तुम्हाला मग आपल्या इंडियाच्या जर्सीमधून खेळून कसं वाटते? आपल्या टीमकडून आपल्या देशाला रिप्रेझेंट करायचं बाहेर देशामध्ये?
ॲक्च्युली ऑलमोस्ट जे क्रिकेट खेळणाऱ्यांना ड्रीमच असते ते, ते म्हणजे माझ्या लाईफमधलं लई मोठा अचिव्हमेंट आहे ते की की मी इंडिया रिप्रेझेंट केलोय माझ्या प- पप्पा मम्मींना, माझ्या फॅमिलीला, इव्हन माझ्या निपाणी भागांना, की निपाणीचं पण नाव आलं, त्यामुळे मला लई खूप प्राऊड फील होते.
हा. हा. आता तुमची रिसेंट झालेली श्रीलंकेची जी सिरीज होती ती तुम्ही विन झाला, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
ॲक्च्युली ती सिरीज आम्हाला खूप इम्पॉर्टंट होती, कारण का चॅम्पियन्स ट्रॉफी होती ती.
ओके.
त्यामध्ये पाकिस्तान, इंग्लंड, श्रीलंका, अं, परत झिम्बाब्वे आणि आपली इंडिया होती. आणि सिलेक्शन पण असं एक महिना अगोदर कॅम्प घेतलेला आणि आम्हाला रिस्ट्रिक्शन दिलं होतं की पुढे एक इंग्लंड टुर्नामेंट होणार आहे, सिरीज होणार आहे, त्यामुळे तुम्हाला कंपल्सरी जे आहेत प्लेअर तुम्ही परफॉर्मन्स देईल त्यांनाच आम्ही घेणार आहे. त्यामुळे सगळे असं प्लेअर पूर्ण एक्साइटमेंट होती. आणि ॲक्च्युली कोलंबोमध्ये खेळा म्हणलं बी जरा खूप आनंद वाटला आणि इंग्लंड बी असं अपोजिट स्ट्रॉंग होती ते, त्यांना आम्ही जिंकून फायनल जिंकली चॅम्पियन्स ट्रॉफी.
हा. ओके ओके. आणि आपली आपण जेव्हा इंडियाच्या जर्सीमधून आपण पाकिस्तानच्या अपोजिटला खेळतो तेव्हा एक वेगळीच असे फिलिंग येते, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ॲक्च्युली ते सांगताच येत नाही, ऑलमोस्ट पाकिस्तान आहे म्हटल्यावर ते ऑलमोस्ट ब्लड सर्क्युलेशन आपोआप हेच होते ते, त्यामुळे काय आणि मॅच खेळायला पण त्यांच्यासोबत मजा येते.
होय. चालू आहे. ओके.
म्हणजे त्या एक पूर्ण असं कोच सांगतानाच आम्हाला पूर्ण बॉडीमध्ये हे होत असते की हा जोश निर्माण होत होते.
जोश जोश तुमचा बेळगावमध्ये की एक मॅच चालू होती तेव्हा तुमच्या त्या मॅच मध्ये एक अ, तुम्ही सिक्स मारायचं म्हणून मारलेला, पण ते कॅच पकडलेला आणि तो कॅच एकदम असं व्हायरल झालेला, तो all over the world viral झालेला. तर अ, त्या कॅच बद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
ॲक्च्युली आमची ती दोन लाखाची सेमी फायनल मॅच होती, आमची निपाणी टीम होती, दोन आयकॉन असे होते त्यात, आणि समोर जे बेळगावची टीम होती.
ओके. हा. हा.
मी ॲक्च्युली स्ट्रोक म्हणजे आम्हाला स्ट्रोक खेळत होता, त्यानं असं ॲक्सिडेंट कॅच घेतला की पहिला आत असून त्यानं हात जज केला, नंतर बाहेर जाऊन आणि परत पायानं मारला आणि बरोबर त्या नेक्स्ट फिल्डरच्या हातातच गेला. म्हणजे ते माझं बॅड लक आणि त्याचं गुड लक म्हणायला पाहिजे. आणि त्या कॅचला ॲक्च्युली सचिन तेंडुलकरनं मुंबई पेजवर ट्विट केला होता, त्यामुळे आणि भरपूरच फेमस झाला तो.
ट्विट केलेला. भरपूर फेमस झाला, भरपूर व्हायरल झाला. सचिन सरांनी देखील ठेवलेला तो.
हा, ट्विट केलेला ते.
आपल्या निपाणीचे यंगस्टर जे आहेत आणि आधी जे तुमच्या वेळचे जे प्लेयर्स आहेत त्यांच्यापैकी अंडररेटेड प्लेयर्स कोण आहेत, बॅट्समन आणि बॉलर कोणते?
ॲक्च्युली आम्ही खेळतो त्यावेळी एक म्हणजे टेक्निकल खेळत होता तर बंटी कांबळे म्हणून आहे, जो माझ्याबरोबर खेळत होता. ते बॅटिंग असं चांगलं टेक्निकली खेळत होता. आणि जर बॉलर म्हटला तर गोटू म्हणून आहे, त्यानं ॲक्च्युली ओपरीमध्ये सहा बॉल सहा विकेट घेतलेला, सहा बॉल सहा विकेट घेतलेला त्यानं.
सहा बॉल सहा.
आणि आता रिसेंटमध्ये आहे तर शफीक गोरले म्हणून आहे, तो हार्ड हिटर आहे.
हा.
आणि नुकताच लास्ट इयर श्रेयश मातेवडर, तो I S P L खेळायला आहे, तो पण ऑलराऊंडर चांगला प्लेअर आहे.
आणि आता आपल्या निपाणीमध्ये तुमचं नाव नरेंद्र मांगुरे आहे, पण अ, सगळ्यांना बबलू हे नाव तुमचं फेमस झालेलं आहे आणि बबलू नाव म्हटलं की सगळी ओळखतात. तर अ, या हे निकनेम तुमचा आहे, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? सगळ्यांना भारी वाटते तुमचं.
ॲक्च्युली ॲक्च्युली निक नेम माझं हे घरी ठेवलेलं आहे आणि ते क- माझ्या स्कूलमध्ये ते नाव नरेंद्रच आहे.
हा.
म्हणजे माझे क्लासमेट सगळे आहेत ते नरेंद्रच म्हणतात, पण जे क्रिकेट फील्डमधले आहेत, माझे म्हणजे गल्लीतले आहेत, ते बबलूशिवाय मला बोलवतच नाहीत.
हो, आणि आता आम्ही बेळगाव, कोल्हापूर वगैरे कुठे पण गेलो की निपाणी म्हटलं की त्यांना फक्त एकच हा क्रिकेटर बबलू मांगुरे असं म्हणतात.
हा, बबलू बबलूशिवाय त्यांना म्हणजे ओळखतच नाही त्यांना.
तर हा, ते तसं म्हणलं की आम्हाला पण एकदम असं एकदम प्राऊड फील वाटते, तुम्हाला पण एकदम असं एकदम मस्त वाटते तेव्हा. तर मग तुमचं फेवरेट इंडियन क्रिकेटर कोण आहे?
ॲक्च्युली मी खेळतो त्यावेळी सचिन तेंडुलकर आणि आता रिसेंट सगळ्यांना आवडणारा विराट कोहली.
विराट कोहली. दोन हजार बारा मध्ये तुम्ही एक शतक मारलेलं, तेव्हा तुम्हाला एक प्राइज आणि एक बाईक मिळाली होती डिस्कवर कोणती, आणि पूर्ण आम्ही निपाणीमध्ये त्याचा आपण सेलिब्रेट केलेलं. त्यामुळे ती मुवमेंट कशी होती?
ॲक्च्युली ती मुवमेंटपेक्षा त्याच्या अगोदरच्या एक दोन गोष्टी सांगतो मी.
हा.
तिथं मी निपाणीच्या म्हणजे अपोजिट खेळालतो. ॲक्च्युली मी निना स्पोर्ट्स म्हणून एक आमचा एक क्लब आहे बेळगावला, तिथं मी चार महिने अगोदर जॉब करत होतो.
हा.
मग तिने काय म्हणले, तू जॉब करायला, तुला जॉब दिले, तू आमच्याकडेच खेळायला पाहिजे. मग त्यावेळी आमची निपाणी टीम पण एंट्री केली.
हा. हा.
मग आमचे निपाणी प्लेयर्स म्हणाले, अरे तू पण एक मेन प्लेअर आहेस, इकडे खेळायला पाहिजे आणि आमचं गावचं नाव आहे. मग त्यांना मी रिक्वेस्ट केलो की असं असं माझा जॉब आहे. त्यांनी पण म्हणले ठीक आहे, एक प्लेअरनं काय होत नाही, आपण पुढच्या टुर्नामेंटला खेळूया, आता पुरतो तू खेळ. मग आमची आणि ॲक्च्युली ॲक्च्युली मला प- पहिला माझ्या बाईक असं नव्हतीच घरी, म्हणजे आम्ही सायकलवरनच फिरणार हे फिरणार.
हा.
आणि सिरीज एक बाईक होती, म्हणजे एक असं हे झालं की यायला सिरीज मिळाली तर बाईक मिळेल आपल्याला, कॉलेजला जाईल त्या बाईकवर, असं एक होतं. पण फायनलला गेल्यावर मला असं कमिटीमध्ये आमच्या एक प्लेअरने सांगितलं, तुला एक थर्टी रन्स करायला पाहिजेत आणि अपोजिट पण तू प्लेअर तुझा आहे ते पण थर्टी रन्स केला तर दोघात कोणाला पण मिळेल, विनिंग इम्पॉर्टंट नाही.
हा.
पण माझे जे टीममेट्स होते ना, त्यांनी मला लई म्हणजे सपोर्ट केले की त्यांचे एक दोन प्लेअर होते ना, तो बॅटिंगला येत नव्हता, म्हणजे आमचे मेन बॉलर आहेत ते पहिला बॅटिंग टाकत होते.
हा. ओके.
मग तिने काय केले, बबल्या आम्ही मॅच कसं बी जिंकणार आहे, आम्ही मेन मेन बॉलर आहेत ना तो आल्यावरच टाकतो.
हा.
त्यामुळे त्याच्यासाठी तिने मला त्यांचा पण खूप सपोर्ट मिळाला.
सपोर्ट मिळाला.
शेवटी फायनली मग ते बाईक मिळाल्यावर सगळ्यांना माहीत झालं, बाईक घेऊन येते वेळी खूप सेलिब्रेशन झालं ते निपाणीमध्ये.
त्यानंतर देखील तुम्हाला बाईक, सायकल्स वगैरे भरपूर मिळाले.
त्यानंतर मला ॲक्च्युली टेनिसला मिळालेलं मला दोन हजार बाराला फिरोज सेठच्या ट्रॉफीला, म्हणजे बेळगावची मोठी टुर्नामेंट टेनिसची.
हा. हा.
त्यानंतर मला दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळाला के आर शेट्टी आणि साईराज ह्याला लेदर बॉलला दोन बाईक मिळाल्या, एक इलेक्ट्रिक आणि एक रेग्युलर बाईक मिळालेले.
तर डिसेबल साऊथ झोन टुर्नामेंट बद्दल तुम्ही काय सांगाल?
डिसेबल साऊथ झोन टुर्नामेंटला ही पण आमच्या भागातली म्हणजे साऊथ झोनची मोठी टुर्नामेंट असते डिसेबलची.
ओके.
त्यावेळी मी मला म्हणजे कॅप्टन म्हणून मी चॉईस झालतो कर्नाटक टीमकडनं आणि तिथं आम्ही ॲक्च्युली विन झालतो फायनल.
ओके. हा.
आणि एक मॅचला मी क्वार्टर फायनलला आंध्रासोबत एक मॅचला नऊ विकेट घेतलेलं, नऊ विकेट घेतलेलं एक मॅच.
नऊ विकेट एक मॅचला. बापरे. तुमचं अं, आपल्या इंडियामध्ये क्रिकेटसाठी फेवरेट ग्राउंड कोणता आहे?
इंडियामध्ये ॲक्च्युली चिन्नास्वामी मी खेळले आणि मुंबईला खेळले. शेवटी चेन्नई स्वामी स्टेडियम आम्हाला भारी वाटते, कारण आपलं कर्नाटक आहे, त्यामुळे तिथे खेळामुळे जरा भारी वाटते.
कर्नाटक. आणि सगळ्या क्रिकेटरांचं क्रिकेटरांची स्वप्न असते की अं, बाहेर देशामध्ये लॉर्ड्समध्ये स्टेडियममध्ये जाऊन खेळायचं, त्यामध्ये देखील तुम्ही खेळलाय, त्याबद्दल काय सांगा?
ॲक्च्युली ते ते काय म्हणतात ड्रीम्स कम्स ट्रू, कारण सगळ्यांची इच्छा असते. आणि ॲक्च्युली ती पहिल्या दोन मॅचच्या अगोदर मी एक मॅचला इंजर्ड झालतो.
हा.
मग त्यावेळी म्हटले सर तू इंजर्ड आहेस काय, आणि थर्ड मॅच जी होती ना आमची ती लॉर्ड्सवर होती.
लॉर्ड.
मग सरांना मी म्हणलो सर मला ॲक्च्युली खेळायचं आहे, एवढं काय नॉर्मल नाही आहे.
हा.
आणि ते लॉर्ड्स बघितल्यावर आमची इच्छा म्हणजे पूर्ण झाली. आणि ऑलरेडी आम्ही ॲक्च्युली आम्ही ती सिरीज मार खाल्लोय, पण लॉर्ड्सवर त्यांच्यावर आम्ही जिंकले इंग्लंड बरोबर.
हा. ओके ओके पण तिथे खेळायची फिलिंगच एक वे- वेगळी असते.
खूप खूप वेगळे असते फिलिंग्स.
आणि आपल्या इंडिया सोडून बाहेर देशामध्ये तुमचा फेवरेट ग्राउंड कोणता?
आता लॉर्ड्सच म्हणायला पाहिजे, कारण का क्रिकेटचे पंढरी म्हणतात ना त्या ग्राउंडला, त्यामुळे लॉर्ड्सच Favourite ground.
लॉर्ड्स. बाकी तुम्ही अ, अ, लॉर्ड्स. बाकी तुम्ही सिरीज कोणते कोणते स- सगळीकडे बरोबर खेळला असाल?
एक अफगाणिस्तान पहिलं सिलेक्शन झालं त्यावेळी. त्याच्या अगोदर आम्ही दोन हजार अठराला वर्ल्ड सिरीज खेळायला गेलो इंग्लंडमध्ये.
ओके.
ॲक्च्युअली दोन टाइम आम्ही इंग्लंडला खेळून आलोय. त्यानंतर अफगाणिस्तान आलती आणि अफगाणिस्तान आपल्या मुंबईमध्ये एक आलती, श्रीलंका एक टूर आणि श्रीलंका इंडियामध्ये आलती ती बेंगलोरला झालती.
हा.
एक पाच सिरीज खेळल्यात आम्ही.
पाच सिरीज. अ, या स- सगळ्यात तुमचं फेवरेट इंडियन टीम मधला फेवरेट बॅट्समन कोण आहे तुमचा?
इंडियन टीममधला तर आमचा कॅप्टन म्हणजे सिच्युएशनवर खेळतोय तो, ज्या ज्यावेळी गरज टीम पडली तर घेऊन जातोय, लॉंग हिट्स पाहिले तर लॉंग हिट्स मारतोय तो.
हा, ओके. हा. तो सगळं
गोटीनाथ सांगते आमचा कॅप्टन.
की आजकालच्या मग यंगस्टर्सना तुम्ही तुमच्यासारख्या असं अचिव्हमेंट्स करण्यासाठी एक अ, काय ऍडवाइस द्याल त्यांना?
ॲक्च्युली यंगस्टरना मला हेच सांगायचं आहे की तुम्ही जोपर्यंत प्रॉपर लेदर खेळता, मला असं म्हणायचं आहे की टेनिसकडे जास्त ध्यान देऊ नका. म्हणजे तुम्ही under twe sixteen under eighteen हे खेळलंच पाहिजे, कारण का आधी कसं होत्या फक्त रणजीच्या मॅचेस होत्या. आता यावेळी स्टेट वाईज म्हणजे टी ट्वेंटी भरपूर मॅचेस झाल्यात. आपल्या महाराजा ट्रॉफी कर्नाटकमध्ये ही पण होत नव्हती, आता रिसेंट दोन तीन वर्ष झालं स्टार्ट झालेले आहे. त्यामुळे यंगस्टरना मी हेच सांगू शकतो की जेवढं शक्यतो होईल तेवढं तुम्ही लेदर खेळायला बघा.
तर मग तुम्हाला लेदर आणि टेनिस क्रिकेटमध्ये काय डिफरन्स वाटतंय आणि काय डिफरन्स आहे त्यामध्ये?
ऍक्च्युली डिफरन्स भरपूर आहे. प्रोफेशनल क्रिकेट खेळायचं असेल तर ऍक्च्युली लेदर खेळायला पाहिजे, क्योंकि म्हणजे लेदर प्रॉपर शॉट्स असतात.
ते हा.
टेनिसमध्ये बघायला गेला की पूर्ण स्टंप सोडून खेळतात असं आहे.
हो.
आणि जर करिअर करायचं म्हटला लेदरमध्ये किंवा तुमचं खूप मोठी ड्रीम असेल किंवा आपल्या स्टेटकडे खेळायचं आहे, इंडियाकडे खेळायचं आहे, तर स्टार्टपासून तुम्ही लेदरच खेळायला इम्पॉर्टंट.
हा. लेदरमध्ये खेळून प्रोफेशनल क्रिकेटर होऊ शकता. तर आता यंगस्टर्सना तुमच्यासारखं असं अचिव्हमेंट्स करण्यासाठी अ, काय डिसिप्लिन ठेवायला पाहिजे आणि स्ट्रेंथ कशी पाहिजे?
ॲक्च्युली डिसिप्लिन प्लस जो बी कोण सिनियर खेळाडू असते त्यांच्यापासून एक पुश झालेला असते किंवा आपल्याला माहीत नसते की हिने आम्हाला पुश केल्यात. पहिला की सिनियर्सना आपण रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. आणि स्ट्रेंथ ठेवायचं म्हटलं की क्रिकेट खेळायच्या अगोदर आपला फिटनेस हे कंपल्सरी पाहिजे, की डेली ग्राउंडवर येणे, नुसता सडनली ग्राउंडवर येऊन बॅट बॉल घेणे हे नाही आहे, क्योंकि इंजुरीज खूप वाढतात. त्यामुळं फिटनेस हे कंपल्सरी आपण घ्यायलाच पाहिजे. त्यानंतर आपण म्हणजे क्रिकेट खेळू शकतो. ॲक्च्युली आता आम्ही सिलेक्शनला जायचो त्यावेळी आमची एक महिना कॅम्प असायची, म्हणजे एक्झॅक्टली तीस ते चाळीस मुलं असायचे. त्या तीस ते चाळीस मुलामध्ये आम्हाला सोळा जण घ्यायचे असते. त्यामुळे आम्हाला एक महिना कॅम्प असायची. एक महिना कॅम्पला चार दिवस फक्त आमचं फिजिकल ट्रेनिंगच असणार फक्त, आणि इव्हनिंगला आम्हाला नेट सेशन असणार.
हा.
त्यात तिने आमचं योयो टेस्ट घेणार, सगळं घेणार आणि असं टेस्ट घेणार की त्यांनी सांगत पण नव्हते, त्यांनी फक्त काउंट करणार म्हणजे याचं स्ट्रेंथ किती आहे, किती रनिंग करायला आहे, ॲक्च्युली म्हणजे काय आहे हे पहिला बघून मग नंतर तुझं बॉलिंग बॅटिंग बघणार.
हा. हम्म. काय
त्यामुळे मी सगळ्यांना सांगू शकतो की पहिला खेळायच्या अगोदर आपण जेवढं होईल तेवढं फिटनेसला ध्यान द्यायला पाहिजे.
म्हणजे ते एक प्रकारचं फिटनेस टेस्टच असते ते.
हा, फिटनेस कंपल्सरी फिटनेस. तुम्हाला जर मोठं क्रिकेट खेळायचं असलं, तिथं वरती सिलेक्शन व्हायचं असलं तर कंपल्सरी हे टेस्ट द्यायलाच लागणार.
हा.
त्यामुळे आपण तिथं जायच्या अगोदर आतापासूनच आपण स्टार्ट केलेलं चांगलं आहे.
आणि फिटनेस हे ठेवलीच पाहिजे.
कंपल्सरी ठेवलं पाहिजे.
अ, तुम्हाला आता समजा कोणत्या जरी आपल्या I P L मध्ये कोणत्याही फ्रँचायझीकडून खेळायला जर मिळालं तर कोणत्या फ्रँचायझीकडून खेळायला पाहिजे?
Obviously R C B.
R C B, Royal Challengers Bangalore. Okay. तर आता तुमच्या या स्पोर्टिंगमध्ये ड्रेसिंग सेन्स खूप इम्पॉर्टंट असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
Dressing code आहे ऑलमोस्ट इम्पॉर्टंट असते, की समोरची टीम म्हणजे त्यांचं बिहेवियर, समोरच्या टीमबद्दल बिहेवियर बघतात, त्यांचे ड्रेसिंग कोड बघतात, एकसारखे म्हणजे ड्रेस असतोय, इव्हन कमी त्याला ते इम्प्रेशन बघते, म्हणजे प्रॉपर बिहेवियर आहे असं वाटतंय.
हम्म.
ड्रेसिंग कोड चांगला असल्यामुळे.
त्याचसाठी अ, एकदम रिच लुक आणि डिसेंट दिसण्यासाठी आपल्या निपाणीमधील ब्रँड स्टोअर शॉपमधून तुमच्यासाठी एक ब्रँडेड कपड्यांचं गिफ्ट हॅम्पर आलेलं आहे.
Thank you. Actually मी पण ब्रँड स्टोअर मधनं शॉपिंग करतोय, तुम्ही पण ब्रँड स्टोअर मधनं शॉपिंग केलेलं आहे.
ओके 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 त्याचबरोबर आपल्या निपाणीमधील बालाजी वेफर्स यांच्याकडून देखील तुमच्यासाठी गिफ्ट हॅम्पर आलेलं आहे. तर thank you so much sir, तुम्ही आज आमच्या पॉडकास्टमध्ये वेळात वेळ काढून आल्याबद्दल आणि संपूर्ण टीम निपाणीकर झोन तुमचे मनापासून आभार मानते आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर आम्ही भेटूया तुम्हाला निपाणी स्पीक्सच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये.